नमस्कार, स्वागत आहे आपल्या आजच्या बातमीपत्रामध्ये. बातमीपत्राची सुरुवात करण्याआधी आपणा सर्वांना या गुढीपाडव्याच्या आपल्या आवाज परिवाराच्या वतीने मंगलमय शुभेच्छा. बातमीपत्राची सुरुवात करणार आहोत ते म्हणजे जुन्नर तालुक्याचे आमदार शरद सोनवणे जमिनीवर. जुन्नर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे आळेफाटा येथील उपकेंद्र, या उपकेंद्रामध्ये डाळिंबाच्या लिलावाचे खुले गृहाचे या ठिकाणी उद्घाटन करण्यात आले होते. या उद्घाटनासाठी जुन्नर तालुक्याचे माजी आमदार, जुन्नर तालुका शिवसेनेच्या रणरागिणी, पुणे जिल्हा परिषद शिवसेनेच्या गटनेत्या आशाताई बुचके, युवा नेते अतुल बेनके व अनेक मान्यवर या ठिकाणी व्यासपीठावर बसलेले होते. मात्र जुन्नर तालुक्याचे आमदार शरद सोनवणे आपल्या कार्यकर्त्यांसह या ठिकाणी उपस्थित झाले आणि चक्क शेतकऱ्यांमध्ये जाऊन मांडी मारून त्या ठिकाणी बसलेत.
काय काय कामं करायची याचा आराखडा तयार केला. आम्ही निवडणुकीमध्ये आपल्याला जी आश्वासनं दिली होती त्याचा कागद आता माझ्याबरोबर आहे आणि माऊली शेठ आणि बाबा परदेशी तुम्हाला मी सांगणार आहे की तो कागद नेहमी माझ्याजवळ राहणार आहे. आपण निवडणुकीमध्ये सभासदांना शेतकऱ्यांना जी जी आश्वासनं दिली त्यातली बरीचशी आश्वासनं आपल्याला पूर्ण करता आली पाहिजेत हा आमचा नेहमी मानस राहणार आहे. त्यातलं पहिलं काम जे असेल ते की आम्ही त्यावेळेला सांगितलं होतं की आम्ही तालुक्यामध्ये साधारण 500 ते 600 डाळिंब उत्पादक आहेत. तिथं सगळ्या मार्केटमध्ये LED दिवे बसवायचं आपण काम केले. त्या ठिकाणी LED दिवे बसून झाले आणि तो माल संध्याकाळी व्यापाऱ्याला चांगला देतो, त्याच्यामुळे 2 रुपये त्याला भाव जादा मिळतो. अशा प्रकारचं काम आपण तिथे केले. बनकर फाटा या ठिकाणी फुलाचा बाजार भरतो, तिथे खाजगी शेतकरी माल घेऊन जातात आणि कोणीतरी खरेदीदार तिथे घेतात आणि मुंबईला पाठवतात. त्याच्यामध्ये शेतकऱ्याला तिथं पैसे मिळत नाही, कुठे भाव मिळत नाही, म्हणून संचालक मंडळाने त्याच्याविषयी एक निर्णय घेतला आणि बनकर फाटा या ठिकाणी फुल मार्केट सुरू करायचा आपण मानस घेतलेला आहे. जुन्नर तालुक्याचे आमदार सन्माननीय शरददादा सोनवणे यांचे या ठिकाणी आगमन होते. मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचं स्वागत करतो. दादा पुढे या, पुढे या दादा.
त्याचप्रमाणे जुन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष सन्माननीय पांडुरंगजी पवार साहेब यांचे या ठिकाणी आगमन झाले. मी आनंद भाऊ पांडुरंग पवार साहेबांचा सत्कार करून घ्यावा. आपण ज्या
काय नेमका सगळा प्रकार आहे आपण जाणून घेणार आहोत आपले आळेफाट्याचे रिपोर्टर गोपीनाथ शिंदे यांच्याकडून. गोपीनाथ, काय सांगशील या सगळ्या प्रकरणाबद्दल? का आमदार शरद सोनवणे शेतकऱ्यांमध्ये जाऊन त्या ठिकाणी मांडी घालून बसलेत?
सर, डाळिंब मार्केट नूतन भव्य खुले लिलाव आळेफाटा मार्केट यार्डामध्ये उद्घाटन झालं, परंतु कार्यक्रम पत्रिकेमध्ये विद्यमान आमदार शरद सोनवणे यांचे कुठेही नाव नव्हते, परंतु तरीही सदर कार्यक्रमात शरद सोनवणे हे आपल्या कार्यकर्त्यांसह कार्यक्रमाला उपस्थित राहिले आणि सर्व शेतकऱ्यांमध्ये बसून सरळ त्यांनी शेतकऱ्यांमध्ये मांडी घालून बसले आणि शेतकऱ्यांमध्ये बसून समोर चाललेल्या आरोप प्रत्यारोपाचा अनुभव घेतला. याबाबत सत्ताधारी आणि विद्यमान आमदार व माजी आमदार यांच्यामध्ये राजकीय कुरघोडीबद्दल पब्लिकमध्ये उलटसुलट चर्चा अगदी मोठ्या प्रमाणात रंगली होती.
तर पाहिलं आपण की आमदार शरद सोनवणे ज्या प्रकारे शेतकऱ्यांमध्ये थेट मांडी घालून जमिनीवरती बसले कार्यकर्त्यांसह, यावेळी त्या ठिकाणी व्यासपीठावर जे मंडळी बसली होती राजकीय, त्यांनी निश्चितच त्यांच्या भोया उंचावल्या. कारण हा प्रतिष्ठेचा प्रश्न नसून आमदार शरद सोनवणे यांच्या म्हणण्यानुसार ते जुन्नर तालुक्याचे प्रथम नागरिक आहेत आणि त्या ठिकाणी जे या डाळिंबाच्या गृहाचे त्या ठिकाणी उद्घाटन करण्यात आले, या पत्रिकेमध्ये आमदार शरद सोनवणे यांचे नाव नसल्या कारणाने आमदार शरद सोनवणे व्यासपीठावर न बसता चक्क शेतकऱ्यांमध्ये जाऊन बसले.
सर्वप्रथम मी आपल्या माध्यमातून माझ्या मायबाप जनतेला आणि तमाम महाराष्ट्राच्या जनतेला आजच्या गुढीपाडव्याच्या मराठी नवीन वर्षाच्या शुभेच्छा व्यक्त करतो. अतिशय गोड दिवस आहे, आज पाडव्याचा दिवस आहे. खरं तर शेतकऱ्यांच्या हितासाठी डाळिंब मार्केटचं आज उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. लोकप्रतिनिधी म्हणून मला त्या ठिकाणी खरं तर आमंत्रित करायला पाहिजे होतं, सन्मानपूर्वक बोलवायला पाहिजे होती, ती प्रथा आहे, हा राजशिष्टाचार आहे. पण ठीक आहे, नाही बोलवलं तर मी काय नाराज नाही. माझी जनता आहे, माझे शेतकरी आहे, मी शेतकऱ्यामध्ये गेलो, शेतकऱ्यामध्ये मांडी घालून बसलो. संपूर्ण पहिल्यापासून तर शेवटपर्यंतच्या शेवटच्या क्षणापर्यंतच्या असलेल्या नेते मंडळीची भाषणं ऐकली. ते काही बरे बोलले, काही टीका केल्या, जे मिळेल ते पदरामध्ये घेतलं. परंतु विषय असा आहे की संधी ही प्रत्येकाला आयुष्यामध्ये देणारा फक्त एकच माणूस आहे, त्याचं नाव इथं फक्त ह्या महाराष्ट्राचा शेतकरी आहे. ह्या जेवढ्या काही लोकशाहीच्या खुर्च्या आपण पाहतो, मग ते राष्ट्रपतीपासून, पंतप्रधानापासून, सभापतीपासून तर आमदार खासदारापर्यंत या सगळ्याचा जर मालक जर कोण असेल तर तो शेतकरी आहे.
आणि म्हणून शेतकऱ्याच्या असलेल्या भावनेशी कोणी खेळावं कोणी न खेळावं हा सत्तेत असलेल्या खुर्चीवर बसलेल्या प्रत्येक माणसाचा विचार आहे. ते जे वागले ते त्यांना त्यांच्या शुभेच्छा आहेत, परंतु मला एकच सांगावं लागेल, ह्या जुन्नर तालुक्याचा माझा शेतकरी अतिशय हुशार आहे. अहो हुशार आहे म्हणून एकमेव माणूस आमदार म्हणून मी महाराष्ट्राचा मनसेचा निवडून गेलो. हे जे लोकपरिवर्तन जे दिसतंय ते हुशारीचं कारण आहे. आतापर्यंत सर्वजण हे मंडळी जे म्हणतात की राजकारणामध्ये आपण गटतट करून आपण आपल्या सत्ता उपभोगू, तर ते गटतट ह्या तालुक्यामध्ये आपण संपवलेले आहेत. आणि कितीही लोकांनी जरी प्रयत्न केले तर हे गटतट माझा शेतकरी इथून पुढच्या कालखंडामध्ये टिकून देणार नाही, ही भूमिका आहे. आणि म्हणून आजचा मिळालेला थोडासा अपमान किंवा ह्या शेतकऱ्यांच्या बाबतीमधला कुठलाही विचार न करता वागलेलं हे त्या सगळ्यांचा लोकांचा भाग आता हा त्यांचा ज्याचा त्याचा स्वभावाचा भाग आहे. आणि 40 वर्ष एकमेकांच्या समोर हे दोन्ही संघटना भांडल्यात, राष्ट्रवादी वर्सेस शिवसेना, त्याच्यामध्ये कार्यकर्त्यांचे किती हाल झाले आणि त्या कार्यकर्त्यांना मग तुम्ही का भांडायला भाग पाडलं? आणि मग आज तुम्हाला कळून चुकलं की बाबा हा आपला माणूस, सर्वसामान्यांचा माणूस, शेतकऱ्यांचा माणूस, गरिबांचा माणूस, आपला माणूस हा आपल्याला ऐकत नाही. म्हणून आता या सगळ्या खोट्या खोट्या पद्धतीच्या वागणूक या शेतकऱ्यांना काही मान्य नाही, सर्वसामान्य जनतेला काही मान्य नाही. आणि म्हणून म्हटलं की शेतकऱ्यांनी आपल्याला कुठं काय बोलले, शेतकऱ्यांनी आपल्याला कुठं काय त्रास दिलाय, तर शेतकऱ्यांच्या हितासाठी आपल्याला शेतकऱ्यांमध्ये जाऊन बसलं पाहिजे. कारण ह्या कृषी उत्पन्न बाजार समितीचा मालक केवळ शेतकरी आहे आणि शेतकरीच राहणार, हे मला आपल्या सर्वांच्या बाबतीत या माहितीने सांगावं लागेल.
दादा, तो चिलेवाडीचा जो प्रश्न मांडला आमदार साहेबांनी का जो चिलेवाडीचा कालवा कुठेतरी कळसपर्यंत मार्ग बदलला जातो, याबाबतची माहिती कितपत तथ्य आहे त्यात?
प्रश्न असा आहे की मुळातच सुरुवात यांनी केली, आधीच्या काळामध्ये व्यवहार ह्या मंडळींनी केले, गडबडी सगळ्या ह्या मंडळींनी मागच्या काळात केलेल्या आहेत. या सगळ्या गडबडी थोपवता थोपवता हा प्रोजेक्ट चालू करता करता आता मला यश आलेलं आहे. आणि आता हा प्रोजेक्ट चालू झालेला आहे आणि कळसला जायचा विषयच येतो कुठं, कारण हा नॅचरल स्रोत पाणी फक्त आता आपल्या गुळुंचवाडीपर्यंत सुद्धा मुश्किलने येणार आहे. त्यामुळे चिलेवाडीचा प्रोजेक्ट हा आपल्या हिताचा आहे, आपल्या लोकांचा आहे. पुढं पाणी जाण्याची क्षमताच त्याची नाही आहे. आणि अतिशय इस्रायल धर्तीचा असलेला चांगल्या पद्धतीचा हा ठिबक सिंचनाचा प्रोजेक्ट आपण शेतकरी हितासाठी लवकरच चालू करणार आहे. वर्षा दीड वर्षामध्ये हा प्रोजेक्ट चालू होतोय.
दादा, शेतकऱ्यांबद्दल अजून म्हणजे मार्केट यार्डच्या बाबतीत काही अशी विधायक काम आपल्या माध्यमातून करता येतील असा काही विचार आहे का आपला?
बघू आता मार्केट कमिटीला काय काय अडचण येतात ते जे सांगतील, ते जे माझा सल्ला घ्यायला येतील तर मी नक्कीच. आता हे सगळे सल्ले डाळिंब मार्केट व्हायला पाहिजे किंवा फुल मार्केट व्हायला पाहिजे किंवा तुम्ही सगळे मार्केट बघून या किंवा तुम्ही इस्रायलला जाऊन या, हे सांगणारा आणि सल्ले देणारा सुद्धा मीच त्यांचा खरा पाठीमागचा माणूस आहे. परंतु तुम्ही पाहिलं व्यासपीठ, हे बडे बडे नेते मंडळी बसले राजकीय, मुळात त्यांना या बाजार समितीचा शेतकऱ्यांचं काही कळत नाही. आमच्या 5 पिढ्या या मार्केट व्यवसायामध्ये गेल्या, शेताच्या हितासाठी गेल्या, शेतकऱ्यांच्या मालाच्या प्रोडक्टसाठी गेल्या. आणि म्हणून मला असं वाटतं की हे निवड जे आहे ना, हा केवळ देखावा आहे. यातला एकाही भाषण करणाऱ्या माणसाला शेती आणि शेतकरी कळत नाही असं माझं ठाम मत आहे.
नाही दादा, तुमचं म्हणणं बरोबर आहे, कारण का आता 15-20 वर्षामध्ये हाच प्रकार घडला, नेहमी आपापसात भांडणं करून शेतकऱ्याचं मरणच झालंय. पण अजूनही तुमच्या माध्यमात एवढी कामं चांगली होत आहेत, अजूनही काही काही करता येईल का शेतकऱ्यांसाठी वगैरे?
रस्ता बदलतोय, दळणवळण बदलतोय, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या बाबतीमधले उद्याची धोरणं आपण बदलतोय. निश्चितपणे पाण्याचं सुद्धा यावर्षी एकही आंदोलन झालं नाही जुन्नर तालुक्यात पाण्याचं. त्याचं एकमेव कारण म्हणजे मागील त्यावेळेला शेतकऱ्यांना पाणी दिले, मागील त्यावेळेला.
मनसेच्या माध्यमातून आता आंदोलन वगैरे करणार आहे का पाण्याच्या बाबतीमध्ये असं काही?
मी तालुक्याचा आमदार, मी कशाला आंदोलन करेल? पाणी आपण देतोय.
नाही नाही, जो चिलेवाडीचा जो आज आहे पिंपळगाव जोग्याच्या संदर्भात पाण्याचा आता खाली पळवलं जाते असे आरोप केले जातात काही,
नाही, यातलं असं आहे की कुठल्याही माणसाने डायसवर चर्चा करणाऱ्यांनी आधी याचा स्टडी करावा की मला सांगावं की याची पाण्याची घनता काय आहे, याचा घनलक्ष फूट किती आहे, याची क्षमता काय आहे, किती TMC आहे, किती पाणी खाली आहे, आपली क्षमता काय आहे, आपली किती नोंद आहे, आपली मागणी किती आहे, आपलं रिझर्वेशन काय आहे.
म्हणजे दिशाभूल केली जाते असं तुमचं म्हणणं आहे?
मग राजकारणात असं आहे, जोपर्यंत मी काय बोलत नाही तोपर्यंत माझा पक्ष माझा कार्यकर्ता माझ्या मागे फिरणार नाही, या भूमिकेनेच बोलणं आहे. मला असं वाटतं की तालुक्यामध्ये सगळ्या गोष्टी आलबेल आहे. डिंब्या कालव्याचं डाव्या कालव्याचं पाणी आता उद्याच्या 3 दिवसामध्ये सुटतंय, तिथं सुद्धा सगळ्यांना व्यवस्थित पाणी मिळतंय, सगळ्यांना पाणी त्या ठिकाणी प्रकृतीने मिळणार आहे. सगळ्यांच्या त्या ठिकाणी असलेले कालवे म्हणा किंवा त्या ठिकाणचे केटी बंधारे म्हणा सगळे भरणार आहेत आणि आपलं पाणी घेऊन आपण पाणी खाली सोडणार आहे. त्यामुळे असं काय अडचण आहे किंवा तक्रार, शेतकऱ्यांशी माझी रोजची चर्चा आहे, रोज मला शेतकऱ्यांना भेटतात आणि याच्यामध्ये काही राजकारण नाही. आणि ही मंडळी राजकारण करायला गेली तर याच्या मागे माणसंही जमत नाही हो, ही मोठी अडचण आहे.
ठीक आहे, वळूया पुढील बातमीकडे. राजकारणाचा स्टंट असेल किंवा त्यांना या ठिकाणी प्रसिद्धीचा भाग असेल, आपण काही समजा, मात्र आपण पुढील बातमीकडे वळणार आहोत. बातमी आहे ती रेशनिंगची, जी बातमी आम्ही आपणास या गुढीपाडव्याच्या पूर्वसंध्येला दाखवली होती आणि त्याच बातमीचा पाठपुरावा आम्ही करतोय. आजच्या या नवीन याच्यामध्ये आम्ही आपणास दाखवणार आहोत की एका त्या ठिकाणी टेम्पो चालकाला अटक करण्यात आलेली आहे, तर 2 रेशनिंगची दुकान या ठिकाणी सील करण्यात आलेली आहे. यामध्ये जुन्नर शहरातील एक रेशनिंगचं दुकान आणि आर्वे येथील रेशनिंगचे दुकान ही 2 दुकाने प्रशासनाच्या वतीने सील करण्यात आली आहे, अशी माहिती नायब तहसीलदार अजित कुराडे यांनी आपल्या आवाजशी बोलताना दिली आहे. आपल्या आवाजशी बोलताना नायब तहसीलदार जरी उपलब्ध नसले तरी त्यांनी ही सविस्तर माहिती आपल्या आवाजला फोनवरतून दिलेली आहे. तर जुन्नर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक PI Kailas Ghodke यांच्याशी आपल्या आवाजचे रिपोर्टर कुंदन डुमरे यांनी त्या ठिकाणी माहिती जाणून घेतली.
जुन्नरमधील सगळ्यात मोठा रेशनिंगचा काळा बाजार आपल्या आवाजने जेव्हा उघडकीस आणला त्यावेळी जुन्नरच्या तहसील यांनी चौकशीचे आदेश दिले, पंचनाम्याचे आदेश दिले. त्यानंतर जुन्नर पोलिसांनी या संदर्भात काल रात्री गुन्हे दाखल केले आहेत. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपण जुन्नर पोलीस स्टेशनमध्ये आलो आहोत. जुन्नरचे PI Kailas Ghodke साहेब यांच्याकडून आपण अधिक माहिती जाणून घेऊयात.
दिनांक 7/4/2016 रोजी दुपारी आपला आवाज इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या प्रतिनिधी यांना जी बातमी मिळाली त्या बातमीप्रमाणे तहसीलदार, आम्ही स्वतः व आमचा पोलीस स्टॉप सदर ठिकाणी खानापूर शिवार येथे आम्ही गेलो. त्यावेळेस आयशर ट्रक MH 43 E 3680 ही जी गाडी होती, तर ह्या गाडीतून काही माल एक तिथं रिकामं घर, गोदाम टाईप घर जे होतं खानापूर शिवारात, तिथे माल उतरवत असताना त्या मालाची खात्री केली. तहसीलदार जुन्नर यांनी खात्री केली. तो खाद्य निगम महामंडळामार्फत शासनाच्या वतीने स्वस्त धान्य दुकान यांना वितरित करण्याचा माल आहे असं प्रथम दर्शनी खात्री झाल्याने सदर गाडी चालक ड्रायव्हर अशफाक वजीर राजे यास अटक केली. तसेच त्यात मदत करणारे सलीम हुसेन अली सय्यद आणि जागा मालक मनोज कर्डिले यांच्याविरुद्ध पुरवठा विभागातील अव्वल कारकून नानाभाऊ घोगरे यांनी जी तक्रार दिलेली आहे त्याप्रमाणे गुन्हा तात्काळ नोंद करून भारतीय जीवनावश्यक वस्तू अधिनियम 1955 कलम 3 व 7 प्रमाणे कारवाई करून गुन्हा नोंद करण्यात आलेली आहे. प्रथमदर्शनी एक आरोपी अटक करण्यात आलेले आहे. त्यामध्ये जवळजवळ 14 टन गहू तांदूळ हे धान्य होतं आणि या आरोपीकडून संपूर्ण बारकाईने चौकशी करून तपासामध्ये यांच्या व्यतिरिक्त अजून कोण सहभागी आहे का याची शोध माहिती घेऊन त्याप्रमाणे कडक कारवाई करणार आहे. ही जीवनावश्यक वस्तूची कारवाई ही फार महत्त्वाची आहे. समाजातील सर्वसामान्य जनतेपर्यंत जो माल जाणं गरजेचं होतं ते गेले नाही. याला जे कोणी दोषी असतील त्याच्यावर जीवनावश्यक वस्तू कायद्याप्रमाणे कडक कारवाई करण्यात येणार आहे. यात कोणालाही पाठीशी घालण्यात येणार नाही, कारण सर्वात महत्त्वाचा हा जो कायदा ज्या उद्देशासाठी शासनाने बनवलेला आहे तो उद्देश सफल करणे आणि यामधील गुन्ह्यामध्ये जे कोणी इन्व्हॉल्वमेंट आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई करणे हे महत्त्वाचं आहे. तसेच यामध्ये जागृत इलेक्ट्रॉनिक मीडियामुळं या गोष्टी उघडकीस आलेत, ते खरं कौतुकास पात्र आहे. आणि अटक आरोपीला कोर्टात पेश केले असता एक दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड देण्यात आलेली आहे. याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक श्री सोमनाथ दिवटे करीत आहेत.
या प्रकरणामध्ये फक्त चालकाला अटक करण्यात आली आहे. त्या गाडीच्या मालकाला आणि त्या गोडाऊनच्या मालकाचा शोध सुरू आहे. त्यांची नावं जरी समोर आली असली तरी पोलिसांनी आतापर्यंत त्यांच्यावर काहीच कारवाई केलेली नसून या पुढच्या प्रकरणाचा तपास कसा सुरू राहणार आहे हे आपण त्यांच्याकडून अधिक जाणून घेऊयात. सर, पुढील
जो ड्रायव्हर अशफाक यास अटक केलेली आहे, जी गाडी ताब्यात घेतलेली आहे त्या गाडीचे मूळ कागदपत्र पाहून त्याचा खरा ओनर कोण आहे त्याची पडताळणी करून त्या बाबीचा संपूर्ण सखोल चौकशी तपास करून गाडी मालक आणि ती जागा कोणाची आहे याचे डॉक्युमेंटरी एव्हिडन्स पाहून त्या मालकावर सुद्धा कडक कारवाई करण्यात येणार आहे. कारण ज्यांनी गुन्हा केला, गुन्ह्याला जो हे पात्र आहे त्याच्यावर कडक कारवाई होणार आहे. याबद्दल कसली शंका घेण्याचं कारण नाही.
घोडके साहेबांनी जरी सांगितलं असलं की या प्रकरणामध्ये कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही, परंतु या प्रकरणामध्ये अद्याप फक्त चालकाला अटक झाली आहे. या गाडीचा मालक आणि गोडाऊनचा मालक अजूनही मोकाट फिरत आहेत. या प्रकरणामध्ये चोर सोडून संन्याशाला फाशी तर दिली जाणार नाही ना, हीच भीती व्यक्त होत आहे. मी कुंदन डुंबरे, आपला आवाज, जुन्नर.
या संपूर्ण प्रक्रियेमध्ये जुन्नर महसूल विभाग व जुन्नर पोलीस स्टेशन काय भूमिका यांची असणार आहे, कशा प्रकारे या ठिकाणी हा संपूर्ण विषय ते मार्गी लावणार आहे, यावरती आपल्यावरची बारीक नजर असणार आहे. आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा आपला आवाज. हाक तुमची, साथ आमची. धन्यवाद.